तुर्तास आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत निवडणुकीचं मैदान आम्हीच मारणार बच्चू कडू यांचं वक्तव्य प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बोब यांच्या प्रचारार्थ उद्या अमरावतीच्या सायन्सकोर बच्चू कडू यांच्या सभेला आता परवानगी रद्द करून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेला परवानगी देण्यात आली यासंदर्भात आमदार बच्चू कडू प्रतिक्रिया देत म्हणाले तुर्तास आम्ही आंदोलन स्थगित करतोय उद्या जिल्हा स्टेडियम समोरून आमची रॅली यशस्वी करणार पोलीस आयुक्तांनी आमचा सात तास प्रचार थांबवून आचारसंहितेचा भंग केला आमच्या आंदोलनात काही समाजकंटक घुसून अनुचित प्रकार करण्याचा डाव होता तो डाव थांबवण्यासाठी आम्ही दोन पावलं मागे येतोय मात्र निवडणुकीचं मैदान आम्हीच मारणार अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे पूर्वी आम्ही तुळले जात असेल तर याचा जबाब आपल्याला द्यावा लागणार आहे मित्र लक्षात घ्या बावीस ले, ले भाजपले परवानगी नाकारली आपली परवानगी कायम ठेवली तेवीस तारखेला सकाळी पत्र दिलं का हा मे पण मंडप काळा आणि सात वाजता भाजपले परवानगी नाकारलेल्या पार्टीने आपल्याला परवानगी दिली आणि सात वाजता रात्री सा असं घडलं आपली परवानगी नाकारली आणि ज्याने नाकारली होती त्या पार्टीने परवानगी दिली हे दोन गृहमंत्री येत आहे दोन गृहमंत्र्यांच्या सभेला कायदा तुळून गृहमंत्री ते येत आहेत आम्ही एक शब्द याच्यातला खोटा बोलला नाही आम्ही कुठल्याही प्रकारचं हे वातावरण शांतता भंग करण्याची आमची कुठलीही मानसिकता नाही आम्ही आमचा पेंडॉर टाकायला गेलो आमची गाडी पाठवली या पोलिसांनी अडवली आता एक सांगा परवानगी भेटली सात वाजता आणि पेंडॉल कायम ठेवला जसा कोर्टाचा निकाल याच्या अगोदर बावनकुळेजीनं सांगितलं का निकाल आला आहे आणि तो आमच्या बाजून आहे परवानगी बेटाच्या अगोदर पेंडोल उभा आहे ही आहे आणि आम्ही या दडपशाहीच अशांतते हो प्रमाणे अटॅक करून आम्ही काहीतरी वेगळं करेल असा राणाचा अंदाज होता पोलीस प्रशासन आणि राणाच्या गुप्त बैठकी झाल्या आप ऐसा प्लान करो, की इधर आएगा की उसको रुखा देना तुम्ही त्यांना थांबून ठेवा थांबून ठेवल्यावर ते अटॅक करन आणि हनामारी झाली का दिनेश भुवन दे बुबन को बच्चूकडून अटक करा म्हणजे प्लॅन म्हणजे असं पिक्चर मध्ये पण होत नाही एखादा टाकू एखाद्या गावात धडधड गोळे गोळे घेऊन येत आणि अख्खा टाकून गरीबाचा आम्ही पाहतोय संपत्ती लुटून जात तस पोलीस प्रशासन धड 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 इथं आलं आणि आमचाच पेंडॉल थांबवला आम्हालाच परवानगी थांबवली हे जेवढं त्यांना मला वाटते गर्वाचं वाटत असेल अभिमानाचं वाटत असेल मी सांगतोय सव्वीस तारखेला ही आमची अमरावतीकर जनता ही दडपशाही पूर्ण तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही उत्तर आम्हाला भेटलं नाही प्रशासकीय कार्यालयात आम्हाला उत्तर भेटलं नाही पण जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आता इथे सुद्धा मला मॅसेज आले का काही लोक मुद्दामून इथं पाठवून काही विचित्र घटना करण्याच्या तयारीत आहे म्हणजे उद्याची रॅलीज होऊ द्यायची नाही असे मॅसेज आले आणि कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या आंदोलनाचं विचित्रपणे कशा पद्धतीने घेऊन जाता येईल असं प्लॅनिंग रानाचं आहे आणि म्हणून आपल्याला थोडे खबरदारीनं पावलं घेणं गरजेचं आहे मला वाटते उद्याची रॅली आपण पहिले उद्याच्या रॅलीवर भर देऊ जे जे गावात असन खेड्यात असन जे जे न्यायप्रिय लोक असल त्यांनी पक्ष पाच जात पाात धर्म न पाहता मिळेल त्या गाडीनं उद्या दहा वाजता जिल्हा स्टेडियमवर हो यायचं आहे सगळ्यांना सगळ्यांना जिल्हा स्टेडियमवर येऊन आपण रॅली काढू आणि एक वाजता एक ते दोन वाजता जनतेच्या समोर हा सगळा अन्याय आपण ठेवू आणि ते जे निर्णय होईल तिथून आपण आंदोलन सुरू करणार आहोत बरोबर आहे आणि म्हणून आता आपण पहिले रॅलीवर भर देण्यासाठी आपल्या सर्व परवानग्या जिल्हा स्टेडियमच्या नेहरू मैदानाच्या रॅलीच्या आपल्या भेटल्या आहेत त्यांचा प्लॅन आहे का रॅली निघाली नाही पाहिजे त्यांचा प्लॅन आपल्याला मोडून काढायचा आहे दोन पावलं मागं घेऊन चार पावलं ताकदीनं टाकायची आहे असं सगळ्यांना विनंती करतो आहे आणि म्हणून शांतता राहावी कुठेही कायदा व्यवस्थेचा भंग होऊ नये आणि कुठल्याही आम्ही पाहतोय तडपशाहीला न घाबरता उद्याची रॅली आपण पहिले सक्सेस करू आणि एक ते दोनच्या दरम्यान असा निर्णय घेऊ का यांना आपण जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज मला असं वाटत का आज इच्छी आपण आंदोलन थांबून उद्या आपण एक नंतर एक ते दोन वाजता नंतर आपण आंदोलन करू मान्य आहे सगळेले रॅली दमदार काळाची का नाही आणि उद्या जो निर्णय घ्यायचा आहे तो अतिशय वेगळा निर्णय राहील सांगतो अतिशय वेगळा सगळ्या कार्यकर्त्याला विचारून आपण हरणेवाले नाही आहे आपण कधी हरत नाही आणि मी सांगतोय त्या ना तडपशाहीचं उत्तर येत्या सव्वीस तारखेला जनता दिल्याशिवाय राहणार नाही हा म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो आपण इतक्या ताकदीने इथे हजर आलात एका हाकेवर आपण इथे आलात काही तर लोक का कारण जाऊन घेऊन इथं आलेले आहे स्वतःच्या पैशा आले त्याचा मी सन्मान करतो आपलाही सन्मान करतो मुंबईचे हे मातंग समाजाचे लोक आमच्या विद्याताई नाईक हे चक्रेजी सुरेशजी हे सगळे मला वाटते हे फॉरेस्ट मध्ये हो पहिला निर्णय मी तुम्हाला सांगितला इथून आपण चार सभा कव्हर केल्या घेणार आहे चार सभा आपल्या आज रद्द झाल्या पाच तास आपला प्रचार थांबवला आहे पोलीस प्रशासनानं पाचच्या पेक्षा जास्त व्यवस्थित प्लॅनिंग वर त्याची परवानगी बावीस तारखेला नाकारली आणि तेवीस तारखेला शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यानं पोलीस आयुक्तालय असं म्हटलं कामे दिनाज है, हाँ का आम्ही दिनेश बुबला परवानगी दिलेली आहे हा टाकलेला पेंडॉल काढून टाका असं म्हटलेलं आहे आपण तानाशिरी केली आपण आपण शांतता भंग नाही केली आता सकाळी आठ वाजता जिल्हा परिषदचा शिक्षण अधिकारी इथं फिरायला आला त्यांनी सांगितलं का हे पेंडॉल राणाचा काढून टाका कायदा सुव्यवस्था आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून पण पोलीस आयुक्तान त्याच एक ऐकता तानाशाही सुरुवात झाली सकाळपासून आणि आम्हाला फोन यायला लागले का तुम्हारी तुमची सभा दुसरीकडे घ्या आणि अशा पद्धतीनं एखाद्या एखाद्या पार्टीच्या कार्यकर्त्यानं जसं बोलाव तस पोलीसवाले बोलायला लागले प्रशासकीय अधिकारी बोलायला लागले याचा अर्थ कायदा संपला आहे कायद्याचं राज्य संपलेलं आहे एका राणासाठी मला असं वाटत दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये फार गंभीरपणे घडलेले आहे एक गोष्ट अशी आहे का अर्ज भरायच्या अगोदर सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळेजीनं कोर्टाचा निर्णय याच्या अगोदर म्हटलं होतं का निकाल आला आहे निकाल आला आहे कोर्टाचा निर्णय लागायच्या अगोदर काय म्हटलं होतं बावनकुळेनं का निकाल आला आहे बलकि निकाल आला नव्हता आणि तो आमच्या बाजूनं आहे म्हणून सांगितलं होतं म्हणजे मी पेपर फुटलेला आतापर्यंत पाहिला पण कोर्टाचा निकाल फुटला हे हिंदुस्थानात पहिल्यांदा घडलं दुसरी घटना अशी आहे हे जे दडपशाही आहे लोकशाहीमध्ये अशा प्रकारची दडपशाही मला असं वाटत मिनिट होत आता एकंदरीत काही समाजकंटकाच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे असे काही मॅसेज आम्हाला आले आणि दुसरेच लोक पाठवून इथं काही वेगळा प्रकार करायचा तयारीत आहे या सगळ्या ह्याच्याला विचार करून दोन पावलं मागं घेऊन या राज देशाची राज्याची आणि जिल्ह्याची शांतता राहावी निवडणूक अतिशय शांततेनं व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो आहे परवानगी आम्हाला भेटली होती त्यांना नाकारली होती आमची आता नाकारली त्यांना दिली हा घटनाक्रम कायद्याला पूर्ण चिरफाड करणार आहे आणि याचा जबाब आता आम्हाला जनतेसमोर घेऊनच घ्यायचा आहे आणि म्हणून आता हे इथं आम्ही मैदान सोडतो आहे पण निवडणुकीतलं मैदान सोडत नाही उद्या प्रचंड संख्येनं आमचे कार्यकर्ते आमचा शेतकरी शेतमजूर याचं उत्तर देण्यासाठी गावखेड्यातून मिळेल त्या वाहनं येणार येणार आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊ पहिले रॅली सक्सेस करा आणि रॅली सक्सेस झाली का मग आपण उत्तर देऊ आणि उद्या आमची रॅली झाल्यानंतर मग आम्ही समोर जाऊ व्यवस्थित तेव्हा आम्ही निर्णय घेऊन या आंदोलनाचा शेवट कसा करायचा तो आम्ही एक ते दोन वाजता आम्ही नेहरू मैदानावर जाहीर करू रॅलीचं स्वरूप कसं राहणार कुठून निघणार रॅली जिल्हा स्टेडियमवरून निघणार जिल्हा स्टेडियमवरून जवाहर गेट जवाहर गेटवरून राजकमल नेहरू मैदानला समाप्त होणार आहे अशी एकंदरीत बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून समोर जाऊन अशी तिथं येणार आहे आणि प्रचंड संख्येनं आजार राहण्याचं आपल्या माध्यमातून आवाहन करतो आहे नेहरू मैदानावर उद्या सगळ्या कार्यकर्त्याला विचारून सगळ्या जनतेना जे म्हणेल कारण पंचवीस नंतर सव्वीस तारीख आहे मतदानाची यांचं जे प्लॅनिंग आहे हे अतिशय वेगळं आहे आज आम्हाला अटक करून आमचा प्रचार थांबवायचा प्रयत्न करण्याचा त्यांचं एकंदरीत षडयंत्र होतं सात तास आमचा प्रचार या पोलीस आयुक्तानं थांबवलेला आहे पोलीस प्रशासनानं थांबवला आहे आचारसंहितेचा भंग त्यांनी केलेला आहे त्यांचं प्लॅनिंगप्रमाणे आज आम्हाच्या हातून काही विपरीत घटना करावी आणि आम्हाला अटक करून उद्याची रॅली फेल करावी असं त्यांचं एकंदरीत प्लॅनिंग होतं ते प्लॅनिंग आमचं त्यांचा हानून पाळायचं आहे उद्या शांततेनं आम्हाला रॅली काढून मग आम्ही निर्णय घेऊ